सहा इंचाच्या मूर्तीपासून हे बघा, सहा इंचामध्ये,
अकरा इंचामध्ये का?
अकरा इंच.
अकरा इंचामध्ये सुद्धा आपली व्हरायटी आहे.
ओके.
एक फुटाची मूर्ती, ते मुंबईचा गणपती, ही आता दीड फुटाची मूर्ती आहे.
हो. अरे वा, अंदाजे ही दीड फुटाची काय?
दीड फुट चेहरा आणि मूर्तीची सोंड ही त्याची शैली.
हा, शैली.
लालबाग राजाची शैली.
शैली.
तर त्याच्या सुद्धा मी सुविधा सगळी ठेवलेली आहे.
अरे
माझ्याकडे एकशे अठ्ठावीस व्हरायटी आहेत.
बाप.
दोन फुटामध्ये जवळपास माझ्या एक बाराशे.
नमस्कार, राजश्री ब्लॉग या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही पण असाच विचार करत आहात का दोन हजार पंचवीस वर्षात आपण पण गणपती बाप्पांना रिटेल आणि होलसेल आपल्या घरी आणायचं आहे, पण कुठून आणायचं? अहो टेन्शन कशाला घेता, आपल्या सांगलीतील सुप्रसिद्ध कुंभार आर्ट्स यांच्या वर्कशॉपमध्ये तुम्हाला कमीत कमी रेटमध्ये आणि चांगल्यात चांगले डिझाईन तुम्हाला पाहायला मिळेल. त्यांच्याकडे एकशे अठ्ठावीस व्हरायटी आहेत आणि ते पण कमी रेटमध्ये. चला तर आपण सांगलीतल्या सुप्रसिद्ध आर्ट्स.
कुंभार आर्ट्स या वर्कशॉपला पण भेट देऊया. ह्या व्हिडिओच्या मागे थोडा खरखर आवाज येत आहे, कारण आपलं गणपती बाप्पांचे कलर काम चालू आहे, कारण आपले गणपती बाप्पा लवकरच आगमन होणार आहे. चला तर व्हिडिओ नेक्स्ट चालू करूया.
सांगलीतील सुप्रसिद्ध आपले कुंभार आर्ट्स या गणपती मूर्ती आणि दुर्गा मूर्ती बनवणाऱ्या आपल्या कुंभार आर्ट्स या शॉपला आपण व्हिजिट देणार आहोत. त्यांचा पत्ता आहे कुपवाड कौलापूर रोड, बामनोळी, झील इंटरनॅशनल स्कूलच्या बरोबर साईडला. तर चला आपण आज कुंभार आर्ट्स या शॉपमध्ये कोणकोणते प्रकारचे गणपतीचे मूर्ती बनवले जातात नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, आपण आज आलो आहोत बामणोलीतील कुंभार आर्ट्स या कारखान्याला व्हिजिट देण्यासाठी. अमोल कुंभार हे आपल्या सोबत आहे, तर त्यांना विचारूया की कारखाना किती वर्ष झालं चालू आहे आणि हे किती प्रकारचे आपल्या इथं मूर्ती बनवतात. चला तर आपण त्यांना भेट देऊया. आणि ते हे आपले कुंभार आर्टचे ओनर म्हणजे.
नमस्कार.
नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार मित्र, माझं नाव अमोल जयपाल कुंभार, राहणार बामनोली.
अमोल जयपाल कुंभार.
कुंभार, राहणार बामनोली.
ओके ओके
कुंभार आर्ट्स या नावानं माझी फर्म आहे, या नावानं माझा कारखाना आहे.
ओके. किती वर्ष झालं आपला कारखाना आहे?
तसं मी कुंभार, त्यामुळं माझा पारंपरिक व्यवसाय.
ओके.
आजोबा आजोबांनी चिखलाच्या मातीच्या गणपतीपासून सुरुवात केली.
हा.
त्यात एक आधुनिक पद्धत आधुनिक पद्धत आणत आज आपण गणपती पीओपीचे बनवतोय, शाडू मातीचे बनवतोय.
हा, शाडू मातीचे पण.
शाडू मातीबरोबर आता नवीन ट्रेडिंगनुसार बॅलन्सिंग मूर्त्या असू देत किंवा अशा कापड लावलेल्या ड्रेपरीच्या मूर्त्या असू देत, ह्या सुद्धा आपण सगळ्या बनवतोय. त्याचबरोबर घरगुती सहा इंचापासून ते मंडळाच्या पंधरा फुटापर्यंतच्या मूर्त्या आपल्याकडे होलसेल दरात अवेलेबल आहेत.
अवेलेबल आहे. बरं बरं.
जर कुणाला रिटेल वगैरे हवे असेल तर?
रिटेल वगैरे जरी हवे असतील तरी माझ्या आहे त्या होलसेलच्या दरात मी इथं विक्री करतोय रिटेलसाठी.
अरे वा, मस्तच.
जे रिटेल म्हणून आलेले आहेत असं काही मी धरत नाही.
हा.
माझा जवळपास सात ते आठ हजार मूर्त्यांचा व्यापार आहे माझा.
ठीक आहे, ठीक
त्यामध्ये एक एक मूर्ती देण्या त्या वेगळा रेट लावण्यापेक्षा सरसकट मी होलसेल रेटमध्ये सगळी विक्री करतो.
ओके. तर तुम्हाला क्वांटिटी होलसेलमध्ये किती मूर्तींची ऑर्डर द्यावी लागेल?
कमीत कमी चाळीस मूर्त्या जर असतील तर मी ऑर्डर स्वीकारतो, चाळीस मूर्त्यांच्या वर.
चाळीस मूर्त्यांच्या? ओके, होलसेल.
म्हणजे होलसेल म्हणजे मला त्या होलसेलनुसार ती विक्री तर करता आली पाहिजे.
हो हो.
हो हो हो, बरोबर. तुमची मूर्ती कुठल्या कुठल्या म्हणजे गावात तुम्ही एक्सपोर्ट करता?
आता इथं कसं आहे, आता जवळपास मी राहतो बामनोलीमध्ये, बामनोलीमध्ये ग्रामपंचायत एरिया, जवळपासची सगळी खेडोपाडी तर मी पूर्ण कव्हर केलेली आहेत. लांब म्हणला कर्नाटक, चिकोडी, रायबाग ह्या भागात कर्नाटकात जातोय, घटप्रभा कर्नाटकातल्या भागात, सावळज, मनेराजुरी हा खाना सांगली जिल्हा पूर्णतः कव्हर आहे माझ्या.
ओके ओके. म्हणजे आपले सांगली जिल्ह्यातील पूर्ण कव्हर आहे. ओके ओके
म्हणजे हा.
पूर्णतः प्रत्येक मूर्तीला एक नंबरिंग आहे.
हा.
सिस्टीम मी कशी ठेवली आहे की प्रत्येक मूर्तीवर एक नंबर ठेवलेला आहे.
हा हा.
हा, त्यामुळे कसं प्रत्येक ग्राहक येतोय, मला बावीस नंबरच्या सात मूर्त्या, अठ्ठावीस नंबरच्या पाच मूर्त्या, अशा
ओके ओके
हा हा.
प्रत्येक वाईज नंबर वाईज त्यांना मला ऑर्डर दिलेली असत्या.
हा.
ज्यावेळी तो दिला जातोय त्यावेळी मी तो बुक करून घेतोय आणि ज्यावेळी तो येईल तेव्हा त्या नंबरनुसार मी त्याला ऑर्डर डिस्पॅच करतो.
हा.
ओके ओके मस्त. म्हणजे हे सोपं पडतं.
माझ्या हा त्याला विक आणि प्रत्येक मूर्तीवर गफलत होणे या कासाठी मी पण काय केलेलं आहे, प्रत्येक मूर्तीवर एक नंबर मी प्रिंटिंग देतो,
हा हा
होय, ते
ओके ओके
म्हणजे
बरोबर.
बरोबर.
माझ्याकडून गफलत होणार नाही आणि पुढे गिरायकाला सुद्धा गफलत नाही.
नाही नाही, गफलत होणार.
ओके ओके चला तर आपण तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारची मूर्ती बनले बनले जातात बघूया.
आता थोडंसं लहान असतील काही असेल, माझ्याकडं लहान ह्या सहा इंचाच्या मूर्तीपासून ह्या सहा इंचाच्या मूर्त्या पण अवेलेबल ठेवलेल्या आहेत.
सहा इंचाच्या मूर्तीपासून.
सहा इंचामध्ये सुद्धा माझ्याकडे भरपूर अशी व्हरायटी आहे. हे बघा,
वाव, मस्त. मोदक गणपती. मोदक तर गणपतीचा आवडीचा पदार्थ आहे, त्यामुळं छान आपला गणपती दिसतो.
त्यानुसार लहान मध्ये म्हणला अठरा अकरा इंचामध्ये
अकरा इंचामध्ये का?
अकरा इंच.
अकरा इंचामध्ये सुद्धा आपली व्हरायटी आहे.
कच्चा माल पण मिळतो का?
कच्चा माल सुद्धा मी पुरवतो, कच्चा माल पुरवतो.
कच्चा माल सुद्धा?
एक जूनच्या अगोदर त्याची ऑर्डर पूर्णतः मी स्वीकारतो, त्याच्यानंतर नाही.
हा हा हा
ही जवळपास एक फुटाची मूर्ती,
वाव, मस्त.
गणित.
तेच मी नंबर असा प्रिंटेड नंबर पर मूर्तीवर आल्यामुळे माझ्याकडे गफलत ही होत नाही.
हा, होत नाही.
ते मुंबईचा गणपती
अरे वा, मस्त. लालबागचा आपला
म्हणजे अं, लाल
लालबागचा,
लालबागचं दर्शन सुद्धा आपल्या घरी होऊ शकतं.
होऊ शकत.
हे आता किती फुटाचे असे आहे ते अंदाजे?
ही आता दीड फुटाची मूर्ती आहे, दीड फुटाची मूर्ती आहे.
हे दीड फुटाचे काय?
हे पण लालबागचा राजा आहे ना?
ओके, आपलं बाळकृष्ण वगैरे सुद्धा.
नाही नाही, लालबाग इकडे इकडे आला.
नाही का? हे का? लालबागचा राजा ओळखायचं कसं?
लालबागचा राजा ओळखायचा एक तर गदा असते, मूर्तीचा चेहरा आणि मूर्तीची सोंड ही त्याची शैली,
हा. हा. शैली.
लालबाग राजाची शैली.
शैली.
मूर्तीचा मूर्तीची सोंड आणि एक साईडचा गदा.
ओके, मस्त.
सर आता नवीन पद्धत आहे की कपडे विथ आम्हाला धोतर नेसवून पाहिजे, तर त्याच्या सुद्धा मी सुविधा सगळी ठेवलेली आहे.
हो.
हा.
अरे वा, सजावटचे पण
सजावटचे पण होलसेलमध्ये मी सगळे देतो, ते होलसेल मटेरियल गणपतीला सजावट करून देतो, करूनच आपण विक्री करतो, विक्री.
तुमच्या सजावटचे पण मटेरियल आहे का? डायरेक्ट सजावट करूनच आपले मूर्ती इथून नेऊ शकताय.
हो हो,
ओके, मस्त. म्हणजे ही सुद्धा सुविधा ह्यांनी केलेली आहे. डायरेक्ट तुम्ही मूर्तीतून सजावट नेऊन डायरेक्ट आपलं गणपतीच्या सिंहासनावर सुद्धा बसवू शकताय.
करू शकतो. हा हा.
हे आपले बा बाळूमामांच्या रूपात सुद्धा आपले गणपती आलेले आहेत. आपले बाळकृष्ण सुद्धा आहे आणि आपले कृष्ण शंकरांच्या शंकरांच्या
इकडे शंकर, इकडे इकडे शंकरांचा इकडं लहान आणि मोठा
आणि आपले जास्वंदीच्या फुला सुद्धा आपले बालगणपती आलेले आहेत.
सगळं तुम्ही तयार करून
हे बघा, आपले शंकराच्या रूपात सुद्धा आपले बाळकृष्ण आलेले आहेत गणपती
आहे तिथं आहे, तिथं आहे, बघून द्या. तिकडचं शूट चांगला येईल त्याच्यापेक्षा.
त्यांनी स्वतः तयार केलेली आहे.
बाप्पा. आणि कुंभार आर्ट्स मध्ये एवढे छान व्हरायटी आणि एवढे प्रकारचे व्हरायटी तुम्ही बघून थकवाल.
तर ते
आणि जर तुम्हाला होलसेल गणपती जर पाहिजे असेल तर फक्त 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 म्हणजे आपले सांगलीतील बामणोली या गावातील कुंभार आर्ट्स यांच्याकडे मिळून जातील. जर तुम्हाला त्यांचा नंबर हवा असेल तर आपल्या स्क्रीनवर खाली दिलेला आहे आणि तुम्हाला होलसेल आणि रिटेल हवा असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कृष्ण अवतारमध्ये पण खूप छान असं आपल्या गणपती बाप्पांचं रूपांतर झालेलं आहे. हे बघा किती छान. हे बघा, आपले गणपती बाप्पा नटराच्या अवतारात सुद्धा आलेले आहेत. तुम्हाला जरी असे सिंगल पीस जरी घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या आपल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडे ऑर्डर बुक करा.
बघल ते जिथं बघल
हे आपले मुंबईचे लालबाग राजा गणपती बाप्पा मोरया.
दोन फुटाचे.
आपल्या गरिबांच्या घरात सुद्धा आपले लालबाग राजा येणार आहेत.
डबल याच्या डबल मूर्ती एक पण नाही आहे.
हा नाही नाही डबल एक पण नाही.
डबल मूर्ती एक पण नाही.
जी सहा इंचापासून ती दोन फुटापर्यंत माझ्याकडे एकशे अठ्ठावीस व्हरायटी आहेत.
सगळी सगळी सिंगल सिंगल व्हरायटी.
बापरे, एकशे अठ्ठावीस.
फक्त एकशे अठ्ठावीस. होलसेलवाली फक्त एक एक मूर्ती जर घेतली तर त्यांचा पूर्ण स्टॉल भरून जातोय.
किती किती व्हरायटी म्हणला?
हो मग काय,
एकशे अठ्ठावीस इथंपर्यंत आहे.
होय ना?
याच्या पुढून माझ्या तीस व्हरायटी आहेत मोठ्यामध्ये.
हा,
मोठ्यामध्ये म्हणजे तुम्ही मंडळांचे सुद्धा मोठे.
मंडळांच्या सुद्धा सगळ्या ऑर्डरी स्वीकारतो.
अरे वा मस्त. दादा, मंडळांची मूर्ती किती फुटापर्यंत तुमच्याकडे आहे?
माझ्याकडे मंडळाची मूर्ती मी स्वतः तयार केलेल्या आठ ते नऊ फुटापर्यंतच्या मूर्त्या मी स्वतः तयार बनवतो.
हो का, बापरे मस्तच मस्त. आणि तुमचं मंडळ जरी असेल तर आपल्या कुंभार अमोल दादांकडे सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हा माझा कारखाना आणि याच्यात ही फक्त वरची साईड आहे, ही फक्त दीड फुटाची मी भरलेली आहे. खालच्या साईडला
म्हणजे एवढ्या कारखाना फक्त दीड फुटाचे
हे आता सध्या
ह्या कारखान्यात दिसतं हे दीड फुटाची आहे, याच्या खालची आहे ती दोन फूट अडीच फूट आणि बॅक साईडला माझं दुसरं गोडाऊन आहे, तिथं मी एक फुटातला माल सगळा तिथं ठेवतो.
हा, मग आता हे सध्या बुकिंग आहेत की काय?
आता हे यातले ऐंशी टक्के माल बुकिंग आहे, वीस टक्के माल फक्त बुकिंगचा राहिलेला आहे.
त्यासाठी तुम्ही पॅकिंग करून ठेवता का?
हा बुकिंग माल आहे असं नाही, प्रत्येक मूर्ती रंगकाम झाली की त्याला पूर्णतः पॅकिंग येते.
बुकिंग जे बुकिंग माल आहे त्याला पॅकिंग. हा हा हा.
पॅकिंग करून ठेवतो.
अच्छा.
ह्याच्यावर धुरळा, कारखाना आहे माझा, धुरळा उडणे, मूर्तीचा कलर डॅमेज होणे याच्यापासून सुरक्षता म्हणून हा पॉलिथिनचा मी कागद वापरतो.
हा हा. हो होय होय. अच्छा.
Okay okay. आणि आता किती दिवसापासून तुम्हाला ऑर्डर चालू झालेत?
ऑर्डर आता चालू होऊन मला दीड दोन महिने झालेले आहेत बुकिंग चालू होऊन.
हा आणि हा
आता येत्या माझ्या पंधरा तारखेला, पुढच्या पंधरा तारखेला माझी पहिली डिलिव्हरी पण होऊन जाईल.
होऊन जाईल.
हो जाईल.
ओके ओके. चला तर आपण बघूया पुढच्या आपल्या किती फुटाच्या मूर्ती आहे.
या या सगळ्या आता पाहता ह्या सगळ्या दीड फुटामध्ये व्हरायटी आहेत.
दीड फुटाच्या मूर्ती बघू शकताय आपण.
आता ही गाईवरची मूर्ती
किती सुबक, किती सुंदर. अरे वा वा मस्त.
तुम्ही आज बाळूमामा बघितला, त्यातली ही व्हरायटी इकडे आहे.
हो,
पूर्ण नवीन वेगवेगळ्या कलर मध्ये व्हरायटी इकडे ठेवलेली आहे.
हे सगळे आपले मगाशी आपण बाळूमामाचे जी मूर्ती बघितली ना, तर हे बघा आपले बाळूमामाचे मूर्तींचा स्टॉक यांच्याकडे भरपूर आहे.
हे सगळे बाळूमामा.
हे बघा आपले बाळूमामा, बाळूमामाच्या नावानं चांग भलं आणि आपले गणपती बाप्पा मोरया.
त्याचनुसार पुण्या पुण्यातले दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ हलवाईंची फेट्यातली मूर्ती, शेठची मूर्ती. दगडूशेठच्या मूर्तीचं सगळ्यात मोठं म्हणजे त्याचं सोंडपण.
सोन.
सोंड
एका साईडला सोंड अशी गोल पिरगाळलेली जर असेल, चेहरा मोठा आणि सोंड, ह्याच्यानुसार दगडूशेठची मूर्ती सहज ओळखली जाते.
हा हा हा. मूर्ती ओळखली.
ओळखले जाते.
अच्छा, बर.
साडेतीन गुंठ्यात डबल मजली गोडाऊन आहे. हे एक गोडाऊन आहे, यासारखंच माझं बॅक साईडला दुसरं अजून एक गोडाऊन आहे,
तिथं पण डबल मजली.
म्हणजे असं
एवढं एवढं माल भरपूर
तिथं पण डबल बरोबर सात सात हजार माल आहे माझा टोटल
तीन ठिकाणी तुमचं गोडाऊन आहे.
सध्या आता तयार
बापरे.
सध्या आता तयार सात हजार मूर्ती आहेत.
तयार सध्या.
तुम्ही मूर्ती सोडून आणि दुसरी पण कुठली?
हा, मूर्ती सो गण गणेश मूर्ती सोडून दसऱ्याच्या वेळेला दुर्गा मातांची मूर्ती, दिवाळीच्या टायमाला किल तयार किल्ले, किल्ल्यावरची खेळणी, दिवाळीच्या
हो का?
सैनिक वगैरे.
हा सैनिक वगैरे, दिवाळीच्या पंत्या.
हा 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 हा
आम्ही कुंभार असल्यामुळे मग ते बैलजोडी आली महत्वाच्या.
हा
आता बेंद्रू झाला,
हा हा.
झाला हो.
बैल जोडे आता नागपंचमी येणार, नागोबाचे.
बैलजोडी प्लास्टरच्या त्याच्या ब नागोबा कुंभार कामाचं सगळं मटेरियल हा आणि सिजनेबल मध्ये आपलं दुर्गाचं असू दे, दिवाळीचं सामान असू दे, हे सगळं आपलं होलसेलमध्ये मिळतं.
हा हा. होलसेल कुठे
होलसेलमध्ये
ओके ओके.
पण ऑर्डर जाते म्हणजे.
कुठं पण जाऊ.
मस्तच. एकाच ठिकाणी आपलं कुंभार आर्ट्स मध्ये भरपूर म्हणजे आपले जे कुंभार घडवितो घडा ते म्हणतात ना म्हण तसं आहे.
चालेल.
यांच्याकडे सगळे प्रकारची व्हरायटी जे आपले मटेरियल मिळून जाईल.
अर्जुन शूट घ्या. तो तुम्ही फेट्यातला बघितला, हा पुण्यातला.
हा,
पुण्यात जसा दगडूशेठ आहे तसा दगडूशेठ.
हा हा सेम.
अरे वा, आपले पुण्यातले पुण्यातले आपले दगडूशेठ मस्तच.
हा इथे खाली समोर घ्या, खाली समोर येतो,
हे बघा, हे आता आपण पॅकिंग केलेलं आहोत, कलर काम केले त्यामुळं सगळं पॅकिंग केलेलं आहे.
हा तर किती छान दिसतोय व्हाईट कलर.
ऑर्डर आली की डायरेक्ट आपण डिलिव्हरी करू शकतो, त्यामुळे आपण आताच पॅकिंग करून
डिलिव्हरी दिली जाते.
हा यांचा कच्चा माल अजून कच्चा म्हणायला नाही तर फक्त याला कलर काम तेवढं राहिलंय, बाकी सगळं तयार आहे.
ठेवलेलं आहे. हे बघा,
उंदीरवरचा मगाशी नंदीवरचं बघितलं ना आपण? हा,
हे
नंदीवरचा बघितला,
नंदीवरचं.
बघा, आता हे आपलं आहे ना, फक्त याला कलर काम राहिले, बाकी कलर काम केले की हे आपले गणपती बाप्पा तयार होतात.
तयार होतात.
तर बघा किती छान मूर्ती यांच्या हातात, खरंच कला भरपूर म्हणजे रेखीव हाताने एकदम सुरेख केलेलं दिसते.
तिकडून मागं या आणि तिकडून पुढे या.
अजून कलर करायचा तरी आपले गणपती बाप्पा किती छान दिसतात.
तिथं बालगणेश, तिथं समोर एक कच्च्यामध्ये बालगणेश एक आहे बघा.
हे आपले बाल गणेश पगडीवाले किती छान, वाव मस्त. कलर काम करायच्या अगोदरच किती छान बाल गणेश दिसतात आपले. कलर काम केल्यानंतर किती छान दिसतील बघा.
बाल
हे मूर्ती सोडून आणि दुसरी पण कुठली?
हा मूर्ती सो गण गणेश मूर्ती सोडून दसऱ्याच्या वेळेला दुर्गा मातांची मूर्ती, दिवाळीच्या टायमाला किल तयार किल्ले, किल्ल्यावरची खेळणी, दिवाळीच्या
हो का?
सैनिक वगैरे.
हा सैनिक वगैरे, दिवाळीच्या पंत्या.
हा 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 हा
आम्ही कुंभार असल्यामुळे मग ते बैलजोडी आली महत्वाच्या.
हा
आता बेंद्रू झाला,
हा हा.
झाला हो.
बैल जोडे आता नागपंचमी येणार, नागोबाचे.
बैलजोडी प्लास्टरच्या त्याच्या ब नागोबा कुंभार कामाचं सगळं मटेरियल हा आणि सिजनेबल मध्ये आपलं दुर्गाचं असू दे, दिवाळीचं सामान असू दे, हे सगळं आपलं होलसेलमध्ये मिळतं.
हा हा. होलसेल कुठे
होलसेलमध्ये
ओके ओके.
पण ऑर्डर जाते म्हणजे.
कुठं पण जाऊ.
मस्तच. एकाच ठिकाणी आपलं कुंभार आर्ट्स मध्ये भरपूर म्हणजे आपले जे कुंभार घडवितो घडा ते म्हणतात ना म्हण तसं आहे.
चालेल.
यांच्याकडे सगळे प्रकारची व्हरायटी जे आपले मटेरियल मिळून जाईल ना.
अर्जुन शूट
फक्त याला कलर काम राहिले, बाकी कलर काम केले की हे आपले गणपती बाप्पा तयार होतात.
तयार होतात.
तर बघा किती छान मूर्ती यांच्या हातात, खरंच कला भरपूर म्हणजे रेखीव हाताने एकदम सुरेख केलेलं दिसते.
तिकडून मागं या आणि तिकडून पुढे.
अजून कलर करायचा तरी आपले गणपती बाप्पा किती छान दिसतात.
तिथं बालगणेश, तिथं समोर एक कच्च्यामध्ये बालगणेश एक आहे बघा.
हे आपले बाल गणेश पगडीवाले किती छान, वाव मस्त. कलर काम करायच्या अगोदरच किती छान बाल गणेश दिसतात आपले. कलर काम केल्यानंतर किती छान दिसतील बघा.
कारागीर आहे, कलर काम चालू आहे.
काम भरपूर उत्साहामध्ये काम चालू आहे.
संपूर्ण फॅमिली, ही त्यांची फॅमिली आहे, त्यांची फॅमिली आहे, पूर्ण फॅमिली काम करत आहे.
हे बघा आपले गणपती बाप्पा इथे तयार झाले आहेत. इथं आपले कलाकार कलर काम करून हे आपले गणपती बाप्पा तयार करून ठेवले आहेत. हे बघा मस्त. हे आपले डेकोरेशनसाठी तुम्हाला हत्ती वगैरे पाहिजे असेल ना ते पण यांच्याकडे मिळून जाईल. हे बघा अजून ह्याचं कलर काम राहिलेलं आहे. कलर काम केल्यानंतर सुद्धा तुम्हाला ते व्हिडिओ दाखवण्यात येईल. तर हे बघा त्यांच्याकडे भरपूर स्टॉक आहे.
आता हे किती फुटाच्या?
हे सगळा जो स्टॉक तुम्ही बघताय हा सगळा दोन फुटामध्ये येतोय.
आता हे सगळं स्टॉक आहे ते पूर्ण.
दोन फूट. हे जे सगळं बघताय हे जवळपास दोन फुटामध्ये आहे. दोन फुटामध्ये जवळपास माझ्या बाराशे नग आहे.
दोन फुटामध्ये हो, वर आपण दीड फुटाचे बघितलो, खाली आपण हे दोन फुटाचे बघतोय.
हा, म्हणजे प्रत्येक डिझाईन.
असं नाही, मूर्ती बदलली की त्याची साईज आणि डिझाईन ठराविक मूर्त्या, दगडूशेठची मूर्ती, लालबागची मूर्ती, पाटील गणपती हे लहान पण अवेलेबल असतात, मोठे पण.
हा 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 मोठे.
जे रेग्युलर चालणारे आहेत ते लहान मोठे मला ठेवावेच लागतात.
हा, ठेवावं लागतं
त्यानुसार ह्या मंडळांचे
अरे वा, हे मंडळांचे गणपती आपले बघा.
आहे.
हे आता त्यांनी कच्च्या मालावर त्यांनी
हे आता सध्या तयार.
आज जावा.
व्हाईट कलरचा प्लास्टर करून ठेवलेला आहे.
आज
हे बघा, मंडळाचा गणपती आहे ना हा?
हा हा लालबागचा राजा,
हे आपले मंडळाचे गणपती बघा.
लालबागचा राजा.
लालबागचा राजा आहे. पुढे सूर्यप्रभाव तीन फुटातले आहेत.
हा हा,
वाव मस्त.
हा
हे यांचा कारखान्यात आता काम चालू झालेलं आहे. आपले गणपती बाप्पा लवकरच आगमन होणार आहे, त्यामुळे यांचा स्टॉक भरपूर यांनी ठेवला आहे.
या की
फक्त यांचा आता कलर काम करायचं बाकी आहे.
तो लालबागचा राजा.
तो आपला लालबागचा राजा आणि हा आपला दगडूशेठ.
त्यांच्या तीन गुंठ्याचा म्हणला ना डबल, त्याच्यापेक्षा हे आणि दुसरं इकडं
हा हा हे आणि दुसरं
हे यांचा
आणि दुसरं आहे.
ते पुढचं आता
हा, असे तीन ते चार गोडाऊन आहेत.
गोडाऊन
गोडाऊन, यांचे तीन ते चार गोडाऊन आहेत.
म्हणजे सगळे गोडाऊन ना.
काय दादा?
ते आता हे ते गणपतीचा एक तो वर रथाचा गणपती आहे, त्याचे हरिण आहेत हे.
हा हा हरिण तयार केलं.
हा
ते मी हरिण सुट्टे पण विकतोय, ते गणपती बरोबर पण जाते.
हा
शोपीससाठी मी जे तुम्हाला सांगितलं
हा हा हा,
हा हा हो का?
ते शोपीसचे हरिण पण जाते.
चालतंय.
म्हणजे आता ह्याच्यावर आपले गणपती बाप्पा येणार, रथात बसवून येणार,
हा हा रथात बसणार आहे, हरणाच्या रथात बसणार आहेत
अच्छा, हा तिथं आपण
हरणाच्या रथात बसवून येणार आहेत.
घरगुती गणपती.
हे बघा हे सगळे आपले
हे दगडूशेठ.
हा हे दगडूशेठ, तिथं
घरगुती गणपती आहेत.
हा हा
शंकराचे गणपती आहेत. हा चौरंगातले, बाकीचे पेशवाई टाईपमध्ये शंखावरचे आहेत.
हा हम्म.
मला वाटतं ही सुद्धा जागा अपुरी पडत असेल तुम्हाला.
लय अपुरी आहे.
अपुरी पण आणि कामगार पण कमी पडत असतील.
आता आता हीच मूर्ती हे बघा, इथं वर ठेवतो. ही बघा, ही अशी चंद्रातली आहे.
अरे वा, मस्त.
एक मिनिट हा.
आपले चंद्रावरचे गणपती बाप्पा किती छान.
मस्त बसलेत बघ कसे.
हम्म. ते व्हाईट वाला एक दाखवा बघू.
हा माझ्याकडे रेग्युलर चालणार, म्हणजे रेग्युलर म्हणण्यापेक्षा जोरात चालणार मोती कलर,
हा, एक
मूर्ती कलर किती छान,
मोती कलर
इकडे एकदा फक्त.
मस्त मस्त. मूर्तीतले आपले गणपती बाप्पा चंद्रावरचे एक कलर आणि हा एक कलर.
एक कलर मध्ये, एक कलर, हा एक कलर मध्ये
हे आपले सगळे घरगुती
एक एक
घरगुती लहान मधले सहा इंच, अकरा इंच.
लहान मधले किती वाव, मस्तच. जास्वंदीच्या फुलामध्ये आपले गणपती बाप्पा किती सुरेख दिसतात.
या
हे आपले लहान मधले बालगणेश. वाव.
किती गोंडस दिसतोय नाही? एक मिनिट.
तरी अंदाजे दादा किती प्राइस बसते आपल्याला सहा इंचीची?
लहान मूर्ती ही लहान मूर्त्या ह्या ज्या सहा इंचातल्या मूर्त्या आहेत ह्या माझ्या रिटेल किंवा होलसेल असू दे, होल मी रिटेल होलसेल करतच नाही,
करतच नाही कधी.
काय तुम्ही पहिला बोलला होता.
रिटेल करतच नाही, तरी पण माझा होलसेल रेट हा माझा यामधला पंच्याऐंशी रुपयापासून माझ्याकडे सुरुवात आहे.
हा. सुरुवात.
ऐंशी रुपये, तिथनं पुढं याचा रेट पुढं शंभर रुपये ते एकशे दहा रुपये, एकशे पस्तीस रुपये यानुसार हा रेट वाढत जातो.
हा,
ती ही मूर्ती आहे काय, ही मूर्ती मी होलसेल रेटला होलसेल रेटला किंवा रिटेलला सुद्धा एक नंबरची मूर्ती आहे ही, ही मी पंच्याऐंशी रुपयाला देतो.
हा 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 हो. सुरुवात आपली
सुरुवात
सुरुवात माझी पंच्याऐंशी रुपये.
पंच्याऐंशी.
आपले जोरात काम चालू आहे मावशींचं, कारण आता किती दिवसावर गणपती राहिले?
आता गणपती फक्त पन्नास दिवसावर, आमच्यासाठी फक्त वीस दिवसच राहिले कामाचे.
पन्नास दिवसावर आपले गणपती बाप्पा. तुमच्यासाठी फक्त वीस दिवस, वीस दिवसात एवढं आपले गणपती बाप्पा तयार होणं. तर आपलं कलर काम जोरात चालू झालंय.
हे कसं आहे, त्याला कॉम्प्रेसरच्या एअर प्रेशर गन असते, हा
हा,
हम्म हम्म
एअर गन आहे हा. हा त्याच्यात इथं कलर घातला की एअरच्या फ्लोनं
हम्म.
म्हणजे यात कलर घालावा लागतो.
कलर स्प्रे होतो, याच्यात कलर घालायचा आणि हा स्प्रे होतो.
अरे वा, मस्त.
ठीक आहे. म्हणजे आता हे तुम्ही कलर दिला वेगळा आणि हे व्हाईट मध्ये
हा हाय व्हाईट कलर आहे.
हे मोती कलर.
डबल डबल ठेवला.
काम फास्ट चाललेलं आहे आता, कारण राहिले फक्त आता कसं यांच्यासाठी वीस दिवस आणि आपले गणपती बाप्पा घरी आगमनासाठी पन्नास दिवस. तर काम आपलं जोरात चालू आहे, मस्तच. हे असं रोल आहे बघा, हे सोपं पडतं रोल काम करण्यासाठी. मूर्ती तयार झाल्यानंतर हे आपले ताई शेवटचा हात मारत आहे कलर कामचं.
ते आपल्या अंकुशच्या दवाखान्यापाशी राहते त्यांनी.
हे बघा शेवटचं काम. हे तयार झालेत ना मूर्ती, हे तयार झालेले आहेत आता.
तुमचं नाव काय? तुमचं नाव
कलर काम यांचं झालेलं आहे गणपती बाप्पांचं.
लत्ते का कुलकर्णी?
खूप छान कलर काम केलं आहे.
लत्ते होय.
असं वाटतं की गणपती बाप्पा खरंच आपल्या समोर रिअली बसले आहेत.
बाजूला कुलकर्णी आहे का नाही? संदीप कुलकर्णी.
किती छान कलर काम केलेलं आहे यांनी बघा.
हा बर.
ते आपले ताई करत आहेत कलर काम.
ह्याला पेनगन म्हणतात, ह्याला पेनगन म्हणतात. खूप छान. असे किती आहेत मशीन आपल्या? म्हणजे पेनगन किती घ्यावं लागतात तुम्हाला असे?
माझ्याकडे सात तशी दोन वर काम चालतं मग, पण माझं काम मोठं आहे, त्यामुळे माझ्याकडे आठ नऊ आहे.
आठ नऊ पेनगन आहे त्यांच्याकडे.
नाव अमोल अमोल जयपाल कुंभार, राहणार बामनोली, कुपवाड, कौ कुपवाड कवलापूर रोड, बामनोली. फर्मचं नाव आहे माझ्या कुंभार आर्ट्स. एकदा अवश्य या.
काय फ्रेंड्स, कशा आहात? राजश्री व्लॉग या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हाला पण कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला पण ह्यातले गणपती बाप्पांची मूर्ती जर बुकिंग करायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पत्ता दिलेला आहे. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओला माझ्या खूप छान प्रतिसाद दिला, अशाच पुढच्या व्हिडिओला पण छान छान प्रतिसाद द्या, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करता येईल. चला तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला न्यू असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.